हाय, हॅलो, नमस्कार.
तिथे तिथे उंदीर आहे.
मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका यूट्यूब चॅनलवरती.
हे इथे ते पळाला तिकडे.
तर आज आमच्या कॉटमध्ये निघालेला आहे मोठा उंदीर आणि त्यातले भरपूर
अरे ते गल्ला का कुठे? ते या खोक्या खाली गेल्या आपल्या
काढते सगळं
कपडे त्यांनी तोडलेले आहेत.
बॉक्सच्या पुढे.
बघा, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सगळं काढते.
ते पैसे खाऊ.
घुसला कुठून तिच्यात सुरुवात इथून
इकडे घुसला आता ते.
घुसला पलीकडे
कॉटमध्ये आमच्या आईने सगळं सर्व त्यांच्या नऊवारी साड्या
ते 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 कोरलं तिथं.
हलून ना
हम्म.
भरलेल्या होत्या, तर त्या पण भरपूर अशा तोडलेल्या आहेत.
गेला कुठं?
कल्याणताईचे ब्लाऊज आमच्या कॉटमध्ये निघलेला आहे उंदीर. बघा आहे किती कपडे तोडले. एवढा सगळा पसारा आवरायचा आहे.
हा घुसू दे कुठे बी नाही.
आतुरणात घुसला आता. येते ते बाहेर पटकन.
ओ डम्मी,
मामा उंदीर काढा बरं याच्यातला.
विनाकारण कलर आला म्हणून माझ्या
सांगायलो ना मी.
अ डम्मी, अमो, अरे अम्मा.
एक रुपया चांदी का सारा देश महात्मा गांधी का.
हं. काढा ते.
काय म्हणतात मला?
इकडं आहे आमचं छोटंसं किचन. बघा, छोटाच किचन होता आहे. तर खाली कप्पे काढलेले आहेत असे, चमचे, कप्प वगैरे. एकीकडे चटणी मिठाचा डब्बा. इकडं पण असा रिकामा पसारा बसतो. हे बघा, जातं पण ठेवलेलं आहे इकडं. हळद, तेल. बेसिंग काय अजून चालू नाही केलेलं. इकडं खिडकी आणि मागवाड आहे. हे बघा,
एक वाजता जाऊ. हिला आरुला.
रॅकच्या बाजूलाच फ्रीज ठेवलं आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
आणि इकडे एक बेडरूम. Bye bye bye.